वीस दिवसापूर्वी आपण प्युअर गावरान कोंबडीचे वीस पंचवीस अंडे मशीनमध्ये ठेवले होते पिल्ल काढण्यासाठी. यार चार पाच दिवसापासून पिल्ल निघायला सुरुवात झाली बरं का, पण काय होतंय काय माहिती बाबा, पिल्ल आहेत ना अंड्यातच मरू राहिलेत. आता हे शेवटचे दोन पिल्ल राहिले होते, अलीकडचं पिल्लू निघलं होतं बरं पूर्ण, म्हणजे जिवंत होतं, पण काय झालं त्याला मध्येच उंदराने खाल्लं, काय झालं काहीच कळलं नाही बाबा मला, ते मरूनच पडलं मी जेव्हा बघितलं तेव्हा. आता हे बटाट्याचं केलं होतं वाकडं तिकडं काहीतरी काहीतरी म्हणतात बाबा याला, मला काय याचं नाव आठवण. आता तुम्हाला जर आठवत असलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हे गोल्या असा डेंजर माणूस आहे ना भाऊ, रात्रभर माझ्या अंथरुणात झोपलेला असतो, पण जेव्हा मी उठन ना टपकनी पळून जातो. आज धरला आणि जीच पकडला ना रंगे हातो मस्त. आता हे खत आहे ना आपल्याला गव्हाच्या वावरात टाकायचंय बरं का, मका लावण्यासाठी आपण खत बी टाकून आलो. आणि आता हे पिल्लचंच बघत होतो मी, तर यायला मला काय करमानच बाबा हे पिल्लाचं आता काय करावं आणि काय नाही. आता माझ्या डोक्यात विषय आला की बाबा आपण आहे ना ते अंडेच फिरवले नव्हते दोन दिवस, त्याच्यामुळे हे मेले होते. मला तर आज असंच वाटायला लागलं. आता मी आहे ना ते ऑटोमॅटिक टर्नर आणत असतो आणि मशीनमध्ये ठेवून देत असतो. आता परत अंडे ठेवायचा विषय चाललाय माझा, आता ठेवल्यावर तुम्हाला तसं मी सांगनच. घास आणला होता मस्तपैकी, कोंबड्याला टाकला, गाईला टाकला, राजहंसला टाकला, बकऱ्याने बी खाल्ला मस्तपैकी. म्हणलं आता चला गाडी व्हिडिओ बी संपवायची वेळ आली आपली. चला आता व्हिडिओ बी संपू. आवडले असेल तर like, share, subscribe, follow below काय असेल ते सगळं करून टाका.